दूध पावडर, खवा काहीही न वापरता पारंपरिक पद्धतीने केलेली सुमधुर दाटसर बासुंदी, ती सुद्धा पंचवीस ते तीस मिनिटांत. तसं तर बासुंदी आटवायला बराच वेळ लागतो, पण आज आपण दूध लवकर आटण्यासाठी अगदी साधी ट्रिक सांगितलेली आहे. त्यामुळे काहीही न मिसळता दीड लिटर दुधाची पारंपरिक पद्धतीने केलेली छान दाटसर बासुंदी अगदी अर्ध्या तासात होऊ शकते. बासुंदी करत असताना कुठली काळजी घ्यायची, कशी करायची, अगदी लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत. नमस्कार, Vaishnavi's Recipeमध्ये आज आपण बासुंदी कशी करायची ते बघणार आहोत. मी इथे घेतलेलं आहे फुल क्रीम दूध, म्हशीचं दूध मी इथे घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बासुंदी करण्यासाठी पसरट कढईचा वापर करा किंवा मग असं पसरट भांडं घ्यायचं. जर खूप उंच भांडं घेतलं तर दूध आटायला खूप जास्त उशीर लागतो. त्यासाठी बघा मी इथे एक पसरट मोठी कढई घेतलेली आहे. कढई गॅसवरती तापायला ठेवली. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. याने काय होतं की दूध तळाला जास्त चिकटून बसणार नाही. आणि मग यामध्ये घालायचं आहे दूध. दूध घालायचं आणि गॅस मोठा करायचा आणि एक उकळी आणायची. तर बघा पाच मिनिटातच दुधाला चांगली उकळी आलेली आहे. गॅस मी मोठाच ठेवला होता. दुधाला छान उकळी आली की गॅस कमी करायचा आणि यामध्ये या स्टेजला आपल्याला घालायचं आहे केशर. म्हणजे काय होतं की सुरुवातीलाच यावेळी केशर घातलं की दुधाला छान रंग येतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर गॅस मंद करून अधूनमधून ढवळत राहा आणि याच्यातील साय जी आहे ती अशी खरडून काढा. आणि जर तुम्हाला दूध पटकन आटवायचं असल्यास गॅस मोठा करायचा आणि दर दहा दहा सेकंदाला हलवत राहायचं. साय खरडून काढायचं कारण आणि याला सतत ढवळत राहायचं कारण म्हणजे की याला सतत असेच ठेवले की काय होतं, साय त्याच्यावर जमा होते आणि बासुंदी ती एकाच जागी गोळा होते. जर तुम्ही याला खरडत राहिलं की रवाळ दाणे दुधामध्ये उतरतात आणि बासुंदी लवकर घट्ट व्हायला मदत होते. गॅस मोठा करा किंवा मध्यम करा आणि सतत याला ढवळत राहा. आणि लक्षात ठेवा की गॅस जर तुम्ही मोठा ठेवत आहे तर सतत तुम्हाला नजर ठेवायची आहे, कारण हे जर बासुंदीचं दूध करपलं की याचा वास जात नाही. मग तुम्ही यात वेलची पूड घाला किंवा जायफळ पूड घाला, काही पण करा, तो वास जाणार नाही आणि बासुंदी खायला चांगली लागणार नाही. गॅस मी मोठाच ठेवलाय आणि दाटसर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये अशी कडेची साय काढत राहायची आहे. पंधरा ते वीस मिनिटे मोठ्या गॅसवर आणि मधून मधून मीडियमसुद्धा करत होते. बघा दूध आटायला लागलं आहे, थोडं दाटसरसुद्धा झालेलं आहे आणि केशरचा छान रंगसुद्धा आला. बासुंदी अशी रबडीसारखी नाही करायची, तर ती हलकीशी पातळ असावी.
आता या स्टेजला यात आपण ड्रायफ्रूट्स घालायचं. ड्रायफ्रूट्स असे काप करून घालायचे. थोडे काजू, थोडे बदाम आणि पिस्ताचे काप मी यात घातलेले आहेत. यावेळी जर ड्रायफ्रूट्स घातले की दुधामध्ये शिजल्यावर त्याची चवसुद्धा छान लागते आणि दुधामध्ये त्याचा फ्लेवरसुद्धा उतरतो. आपल्या आवडीनुसार कमी अधिक ड्रायफ्रूट्स यामध्ये घाला आणि आता मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट्स घालून दोन मिनिटांसाठी परत उकळून घेऊ. आता गॅस मध्यम करायचा, कारण दूध जास्त आटायला नको. दुधामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर पाऊण वाटी घेतलेली आहे, किंवा तुम्हाला बासुंदी जशी गोड आवडते त्याप्रमाणे साखर कमी जास्त करा. आता काय होतं की साखर घातल्यावर साखरेचं पाणी होतं आणि दूध परत थोडंसं पातळ दिसायला लागते. साखर विरघळली की दोन ते तीन मिनिट परत आटवून घेऊ. तर साखर विरघळून दोन ते तीन मिनिट उकळल्यानंतर मस्त दाटसर बासुंदी आपली इथे तयार झालेली आहे. तर ही बासुंदी तयार होण्यासाठी मला पंचवीस मिनिटे लागले. तर यापेक्षा दाट आटवूसुद्धा नका, नाहीतर याची रबडी तयार होईल. आता यावेळी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर बासुंदी कशीही खाल्ल्या जाते. कुणाला गरमागरम बासुंदी आवडते तर कुणाला थंड बासुंदी आवडते. तर तयार आहे दाटसर सुमधुर अशी बासुंदी. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. इथे सांगितलेल्या टिप्स वापरा, म्हणजे अगदी लवकर बासुंदी तुमची तयार होईल. दूध पावडर खवा काहीही न वापरता अगदी कमी वेळात पारंपरिक पद्धतीने तयार केलेली basundichi recipe आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.